नमस्कार, मी अतुल काळे, जगदंबा फ्रूट कंपनी मोडनिंब. आज आम्ही चिचगाव येथे उबाळे यांच्या आर्डोरा सीड्सचा विराट या प्लॉटवर कार्यक्रमाकरता आम्हाला आमंत्रित केलं होतं. तर आम्हाला सांगायचं एकच की आर्डोरा सीड्सचं विराट हा एक नंबर कलिंगड आहे. 2 किलो ते 6 किलो साईज आहे. याची कटिंग बघितली तर एक नंबरमध्ये आहे. दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर आज प्लॉट हार्वेस्टिंगला आला असता वेल बसण्याचं प्रमाण अजिबात नाही. तिसरी गोष्ट, आम्ही आज लोडिंगमध्ये कलकत्तासाठी गाडी लावली 25 टनाची, 25 टना, तर त्याच्यात किपिंग क्वालिटी एक नंबर असल्यामुळं आम्ही आर्डोरा सीड्स विजय विराटला मान्यता जास्त देतो. Thank you, नमस्कार.
नमस्कार, मी परमेश्वर मोरे, राहणार सोनले, तालुका माळशिरस. तर या ठिकाणी आर्डोरशीटच्या विराट कलिंगडाचा प्लॉट आहे, चिंचगावमध्ये आलोय आम्ही. तर आर्डोरशीटचं विराट या कलिंगडाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे साईज. साईज खूप मोठी. सेटिंग बघितलं तर भरपूर मोठी साईज आहे. 6 किलो 7 किलो साईज वाटते आम्हाला. 100%च आहे ते, काय प्रॉब्लेम नाही. बाकीच्या सीड्सचं बघितलं तर 3-4 किलो बऱ्यापैकी निघतं, पण साईज महत्त्वाचे, वेल चांगला आहे, तर प्रतिकारशक्ती जास्त चांगली आहे. आम्ही पण लावले विराट सीड्सचं कलिंगड. 15 दिवस वेळ आहे अजून, प्रतिकारशक्ती चांगली आहे याची. तर माझं असं मत आहे की शेतकऱ्यांनी विराट आर्डोर सीड्सचं विराट हे कलिंगड इथून पुढे लागवडीसाठी सिलेक्ट करावं.